नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर हे बघा, मी आज पालक घेतली चांगली. आज आपण करणार आहोत पालकच्या पालकाच्या पुऱ्या. तर त्याच्यासाठी मी पालकाची पानं घेतली आहे निवडून, त्याची देठं काढून आणि धुवून घेतली. तर अजून काय काय घेतलंय चला मी तुम्हाला दाखवते. पालक मी मगाशी धुवून ठेवली होती. इकडे पाणी ठेवले कढईत उकळायला. पालक आपल्याला उकळून घ्यायची. इथं थोडंसं एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलंय आणि थोडंसं दोन चमचे डाळीचं पीठ घेतले, बेसन पीठ. इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात थोड्या, अद्रक घेतलंय, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि लसूण. पालक आपली उकळून घ्यायची याच्यात, तोपर्यंत मी लसूण सोलून घेते. आता मी पालक ठेवली उकळायला, आपल्याला एक उकळी घ्यायची पालकाला फक्त. पालक पटकन शिजते एका एका उकळीत. थोडं पाणी पण टाकले आधी. तर इथे पालकाला चांगली उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पा पटकन आता आपल्याला काढून घ्यायचंय गरम पाण्यातून. आपल्याला पालक खूप शिजवायचा नाही. इथं मी पालक ह्या चाळणीत काढून घेतलंय आणि वरून थोडंसं गार पाणी टाकायचंय, म्हणजे ते पटकन गार होईल. गार झाल्यावर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. मी मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर पण टाकून घेतली आणि आपल्याला हे पालक पण गार झालाय, हा पण टाकून घ्यायचाय. हे चांगलं बारीक पेस्ट करून घ्यायचंय. मी आता सगळा पालक पण याच्यात टाकून घेतलाय. हे सगळं एकदा आता चांगलं बारीक वाटून घेते. आता मी हे सगळं बारीक वाटून घेतले. तर बघा चांगली फाईन पेस्ट झाली. आता इथं ताटात घेतले गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ, थोडंसं पीठ ठेवलंय. आपल्याला या पेस्टमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच घालायचंय. आणि हे चवीपुरतं मीठ आहे हे पण टाकून घेते आणि पेस्ट पण टाकून घेते. आणि आपल्याला याचं असं चपात्यासारखं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचंय. मी याचं बघा असं चपात्यासारखं पीठ मळून घेतलंय. याला मी जरा तेल लावलंय आता वरून आणि दहा मिनिटं असंच ठेवायचंय झाकून, चांगलं भिजू द्यायचंय. दहा मिनिटांनी आपण याच्या पुऱ्या करणार आहे. आता इथे दहा मिनिटं झाली. बघा आपला आटा चांगला असा मऊ झालाय. आता याला चांगलं असं हाताने मळून घ्यायचंय दोन मिनिटं. आणि तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या पुऱ्या करायच्या त्या आकाराच्या गोळ्या करून घ्यायच्या. तर मी अशा छोटे छोटे गोळे करून घेते. आता याला थोडंसं एकदा मळून घेते चांगलं आणि नंतर त्याचे गोळे करून घेते. हे बघा, मी इथे असे गोळे करून घेतले चार पाच. थोडं पीठ अजून बाकी आहे आणि इथे एक ठेवलंय. तर मी याच्या आता पुऱ्या लाटून घेते. हे आपलं पीठ असं चांगलं सॉफ्ट झालंय, त्यामुळे याला पीठ वगैरे लावायची काही गरज नाही. मी आता एक ह्या पुऱ्या लाटून घेते. इथं पॅन ठेवलंय गरम व्हायला, त्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचंय तळायला. तर मी तेल टाकते आता. इथे मी ही अशी पुरी बनवून घेतली बघा, एक पुरी लाटून घेतली आहे. इथं तेल गरम होतंय तोपर्यंत मी ह्या बाकीचे गोळे एवढे लाटून घेते. इकडे माझ्या जेवढे गोळे केले होते तेवढ्या लाटून झाल्यात पुऱ्या आणि इथे मी एक तळायला पण ठेवली. तर हे बघा, इकडून दुसरी एक टाकून घेते तोपर्यंत आपल्याला ह्या पुऱ्या अशा मस्त तळून घ्यायच्यात. बघा किती छान फुगतायत, अशा सोनेरी रंगावर चांगल्या अशा तळून घ्यायच्यात. आता बघा ही पुरी आपली तळून झाली, हिला मी काढून घेते. तिकडून जागा आहे तोपर्यंत अजून पुरी सोडून घेते. आलटपलटी करून आपल्याला दोन्ही बाजूनी चांगल्या कडक अशा तळून घ्यायच्यात. तर मी या राहिलेल्या पुऱ्या पण तळून घेते आता. आता मी इकडे बघा सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यात. सगळ्या म्हणजे थोड्याशा चार पाच पीठ आहे अजून, त्यानंतर तळणार आहे खायच्या वेळेस. तर ह्या थोड्याशा चार पाच तळल्यात. तर बघा किती छान, काही मी कडक केल्यात आणि काही नरम पण ठेवल्यात. तुम्हाला जशा आवडतात तशा तळा तुम्ही. तर पाहू शकता आपण आज पालक पुऱ्या केल्या होत्या. तर एवढ्या केल्यात, अजून बाकीच्या करायच्यात, स्वयंपाक पण करायचा आहे. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओत. बाय.